नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धापेवाडा श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान येथे आध्यात्मिक वारकरी बाल संस्कार शिबिर व हरिनाम संकीर्तन महोत्सव. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा हे विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे गाव. श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान येथे आध्यात्मिक वारकरी बाल संस्कार शिबिर व हरिनाम संकीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आले. प्रत्येक जिल्ह्यातील मुले व मुलींना शिबिरमध्ये हरिनाम आणि संकीर्तन शिकवण्यात येते. तर हा कार्यक्रम चार मेला सुरुवात होत असून मे चोवीस पर्यंत आहे. मे अठरा रोजी माजी खासदार विधान परिषद आमदार कृपाल तुमाने श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान हरिनाम संकीर्तन महोत्सवात उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. कृपाल तुमाने यांनी मुलांना शिक्षण शिकत असताना मराठी बोलता यावे असे त्यांनी मुलांना मार्गदर्शन केले. हरिनाम सप्ताहाच्या या पवित्र वातावरणात भगवंतांच्या नामघोष संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि सकारात्मक ऊर्जेने भारावून गेले आहे. शिबिर आयोजन समिती आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
विठ्ठल चरणी सर्वप्रथम प्रार्थना करतो. जय हरी. बाल संस्कार शिबिर ही आपण केलं. खऱ्या रूपाने आज जर बघितलं तर बालकांवरती संस्कार होण्याची फार गरज आहे आणि आपण त्यांच्या बाल्यावस्थेपासून त्यांना उठण्यापासून तर झोपण्यापर्यंत जे आपण मार्गदर्शन करतो, त्यांना शिकवण देतो आहे, ती खरंच त्यांच्या जीवनामध्ये फार मोठा बदल घडवणारी आहे. कारण आजचे आमचे बालक एक दीड वर्षापासूनच मोबाईलमध्ये चालले जातात. बोलता येत नाही, परंतु मोबाईलवरचं चित्र कसं बदलवायचं ते त्यांना माहिती आहे. ते चित्र बरोबर बदलवतात, सर्व काही बघत राहतात, जेवण करत नाही.